नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच मी व्हिडिओ किंवा लेक्चर मी अपलोड करत असतो. आज या सेशनमध्ये तुम्हाला इंग्रजी शब्द म्हणजेच इंग्रजी शब्दार्थ आता हे कसे पाठ केले पाहिजे किंवा कसे असले पाहिजे ह्या संदर्भातच हे माझं लेक्चर आहे आणि ते शब्दार्थ पण देणार आहे. जसे की बघा, गरज, गरजा, मूलभूत गरजा, गरज असणे, गरज भासणे, गरज वाटणे, गरजा पूर्ण करणे. म्हणजे गरज ह्या शब्दाचे रिलेटेडच मराठीमध्ये आपण त्याचे वेगवेगळे शब्द दिलेले आहेत आणि त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे पूर्ण आपण इथं तुम्हाला लिहून देणार आहे. तुम्ही लिहून घ्या, पाठ करा आणि तुमच्या रोजच्या वापरामध्ये बोला. म्हणजे जेवढे तुमच्याकडे शब्दार्थ तेवढं तुमचं इंग्रजी स्ट्रॉंग. पहा, लेक्चर पूर्ण पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल शब्दार्थ कसे असतात एका रिलेटेड. बघा, पहिला आहे गरज. काय गरज ह्या शब्दाच्या रिलेटेडच आपण शब्दार्थ पाहणार आहोत. पहिला शब्द आहे गरज. गरजला फक्त काय म्हणणार आपण? A need. नंतर आहे त्यालाच रिक्वायरमेंट. नंतर आहे वॉन्ट. फक्त गरज. त्याच्यानंतर आहे गरजा म्हणजे नीड्स, रिक्वायरमेंट्स. ओके, त्याच्यानंतर आहे मूलभूत गरजा. त्यानंतरचा शब्द त्याच्याच रिलेटेड मूलभूत गरजा म्हणजे काय? बेसिक नीड्स किंवा तुम्ही बेसिक रिक्वायरमेंट्स पण म्हणू शकता. ओके, आता काय गरज असणे. आता हे काय तुमचं क्रियापद आहे. काय गरज असणे? To need. त्याच्यानंतर आहे टू रिक्वायर. नंतर आहे टू वॉन्ट म्हणजे हवे असणे. ओके, त्याच्यानंतर हे बघा गरज भासणे, a need to be felt. हे शब्द लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून हे शब्द लिहून घ्या. हे काय झालं तुमचं गरज भासणे. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय?
बघा, गरज वाटणे. काय? गरज वाटणे, टू फील the need. काय? टू फील the गरज वाटणे. त्याच्यानंतर आहे गरज पूर्ण करणे, गरजा पूर्ण करणे किंवा गरज पूर्ण करणे, to satisfy one's need किंवा रिक्वायरमेंट. ओके, त्याच्यानंतर आहे त्याच्यातच to fulfil one's same need किंवा रिक्वायरमेंट. ओके, त्यानंतरचा आहे बघा गरजेचा, नीडेड किंवा रिक्वायर्ड. त्याच्यानंतरचा पहा शब्द काय आहे, गरजेच्या वेळी. गरजेच्या वेळी म्हणजे इन टाइम ऑफ नीड. त्याच्यानंतर आहे गरजेपेक्षा जास्त, ठीक आहे नाही, गरजेपेक्षा जास्त म्हणजे मोर दॅन नीडेड. ओके, त्याच्यानंतर आहे तुमचं काय, गरज पडल्यास. काय? गरज पडल्यास, if need arises, if need arises. त्याच्यानंतर आहे जशी गरज पडेल तसे. काय? जशी गरज पडेल तसे म्हणजे ऍज नेसेसरी. त्यानंतर आहे जेव्हा गरज पडेल तेव्हा म्हणजे when necessary. त्यानंतर आहे जिथे गरज पडेल तिथे म्हणजे वेअर नेसेसरी. ओके, त्याच्यानंतर आहे गरजवंत किंवा गरजू. गरजवंतला काय म्हणणार तुम्ही? नीडी. ओके, आणि गरजूला म्हणजे ह्याच्यामध्ये गरजेमध्ये इन नीड.
ओके, बघा, हे तुमचे गरज ह्या शब्दाच्या रिलेटेड मराठीतले शब्द होते आणि त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे सांगितलेले. हे शब्द तोंडपाठ करा, म्हणजे तुमची इंग्रजी अजून चांगली होऊन जाईल. बोलण्यासाठी खूप शब्द महत्वाचे आहेत आणि लिहिण्यासाठी पण. ओके, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादे कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.